ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आपल्या रानामध्ये आलो आहोत पहा कापसाच्याला. हा पहा kapus मी तुम्हाला दाखवतो. हा पहा आपला kapus. ऊन खूप पडले आहे, भर उन्हामध्ये आलो आहे आपण kapus काढण्यासाठी. हा पहा पाठीमागचा kapus राहिला सगळा. हा इकडं पुढं सकाळीच आपण नेसला होता kapus. हा पहा इकडचा संपलेला आहे kapus. तर हा असा kapus आता एवढा झाला की सरकी उपटून टाकायची, ठेवायची नाही आता. आता खूप कंटाळा आला, खूप वैताग आला कापसाचा. मित्रांनो, आपण kapus वेचलेला आहे आणि ह्या गोणी भरली आहे पहा, रिकामीच आहे, पण याच्यामध्ये पहा kapus कसा खराब आहे. आणि हे पहा कापसामध्ये किती हे किडे आहेत पहा. हे पाठीमागचा जो kapus आहे ना याच्यामध्ये हे पहा.